खरंच जी आहे ती
खाऊ शकताय का? तुम्ही खाऊन दाखवा मला, तुम्ही खाऊन दाखवा मला.
खरी परिस्थिती आहे हो.
आणि ते तर ह्या देशाची आपल्या ह्या देशाची संपत्ती
हा, ही बाळ खाऊ शकताय का? ही खिचडी ही बाळ खाऊ शकताय का? हा,
नुसते खराब काम
आहे सर ही.
हा.
मला किती द्यावं मला किती द्या म्हणते
आणि ह्या देशाची संपत्ती आहे सर ही. ही जी बाळ आहे का, आज रोजी देशाची संपत्ती आहे तुमची.
कसं वजन वाढेल या बाळाचं मला सांगा तुम्ही. हा,
पण मग काय शासनाकडनं काय हे असले गोष्टी येतात?
असले येतात ते गरोदर मातेला पौष्टिक आहार म्हणे. हो का? हो का सर? आहे का जनतेला मान्य आहे का? विचारा त्यांच्या पालकाला, दोन पालक आहे तिथं.
म्हशी सुद्धा खाना, जनावर खाना हे.
हे का ह्याच्यात वास कसला आहे बघा आधी.
न्यायला सुद्धा ना तुम्ही वास घेऊन बघा, वास
वास घेऊन बघा.
कॅरी बॅगवर तर बंदी आहे.
मध्ये तेल आहे काही त्याच्यात, जाळ्या आळ्या पाली.
बंदी कॅरी बॅगवर.
हा, हो का?
बघा आता
का पांढरं
ह्याच्यात काय काय आहे बघा भैया.
कसं असेल आहे कसं सरकार बघा.
खाऊ बघा ही सरकार.
हे का ह्याच्यात जाळ्या.
हो का ही ह्याच्यात जाळ्या दाखवा, ह्याच्यात जाळ्या.
हे का हे का हे का ही कसं खाते लेकर?
ही शिरा करून हे लेकराचं वजन वाढेल का मला सांगा.
बघा थोडं मीडियाला घ्या थोडी शिंदे सरकार चालेल.
तुम्ही खाऊन दाखवायचं.
आणि ती वरच्या बातमी
सरकारनं एकनाथ शिंदेला ही खिचडी खाऊन दाखवायचं मला.
आणि ती वरच्या बातमी सरी
तुम्ही खाना जनावराला घालणार रोग होतेल म्हणून.
गरोदर मातेला आणि बाळाला आज नीना गेले माझ्या इथं पडू नये, या या म्हणून फोन करावा लागते मला.
आता चार पोते तिथं पडून आहेत, चला तुम्हाला दाखवतो.
हं, पडू नये सर तुम्ही बघा.
नेलं त्यांनी.
न्यायला
आता ही कोण
आणि
त्याला
खाणार सर?
येतात म्हशीला भरून घालतात लोक.
ही जे खाणार कोण खाणार?
म्हशी बिला रोग होईल म्हणाल्यात.
ही देशाची संपत्ती आहे ही खरी.
आज
हम्म, हम्म.
ह्याला जर तुम्ही कमकुवत केलं तर उद्या उद्या काय करायचं?
या लेकराचं वजन वाढेल का?
हे का हे का ही बघा मध्ये
हा हा उद्या काय
नाही त्यांना विचारा,
तुरीची डाळ
करायचं सांगा तुम्ही देश.
त्यांच्या आजीला विचारा, त्यांच्या वडिलाला विचारा.
नाही, घरी पडून नाही चांगला, जनावर सुद्धा खाना गेलं.
खाणार.
जनावर पण खात नाहीत.
हा,
गेल्या.
कसं
अच्छा.
जनावराला जर घाला तुम्ही समोर, म्हशीला घाला तुम्ही समोर.
मग काय करावं सांगा आता.
यानं फक्त गटाच्या बाया उचलायचा बघायला दुसरं काही करणार.
हम्म, हम्म.
ह्याला मी एकमेव कारण तोडीत बीजेपी सरकार.
हम्म.
काय?